नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो Sanjay Gandhi Niradhar Anudan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेच्या या लाभार्थ्यांची जी दरमहा दीड हजार रुपये पेन्शन मिळते ती पेन्शन आता बंद होणार आहे. तर मित्रांनो, नेमक्या कोणत्या लाभार्थ्यांची आता पेन्शन बंद होणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशा सर्व माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र सरकारद्वारे तसेच केंद्र सरकारद्वारे ज्या वेगवेगळ्या कल्याणकारी योजना आहेत त्या कल्याणकारी योजना राबवल्या जातात आणि त्या योजनांमध्ये आता नुकतीच आलेली लाडकी बहीण योजना आणि त्याचबरोबर अजून ज्या कोणत्या योजना आहेत त्या योजनांचे लाभार्थी लाभ घेत आहेत. आणि त्याचबरोबर Sanjay Gandhi Niradhar Anudan Yojana या योजनेचे आपल्या राज्यातील जवळपास एक कोटी लाभार्थी लाभ घेत आहेत. तर आता जे Sanjay Gandhi Niradhar Anudan Yojana आहे त्या योजनेच्या त्या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी जी महत्त्वाची अपडेट आलेली आहे ती काय आहे बघा. तर मित्रांनो, ज्या महिला Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेचा लाभ घेत आहेत तर मित्रांनो लाडकी बहीण योजना या योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने पुन्हा एकदा अर्ज छाननी जी आहे ती सुरू केलेली आहे. आणि यामध्ये असं आढळून आलेलं आहे की बऱ्याचशा महिला Sanjay Gandhi Niradhar Anudan Yojana तसेच लाडकी बहीण अनुदान योजना या दोन्ही योजनांचा लाभ घेत आहेत. अजून ज्या कोणत्या योजना आहेत त्या योजनांचा देखील लाभ घेत आहेत. आणि त्यामुळेच आता ज्या कोणत्या महिला या दोन्ही योजनांचा लाभ घेत आहेत त्या महिलांना या दोन्ही योजनांपैकी कोणत्याही एका योजनेची निवड करावी लागणार आहे. म्हणजेच त्यांना जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेचा लाभ मिळणार नाही आणि जर त्यांना Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये ही ठेवलेली एक मोठा नियम आहे आणि त्यामुळेच आता Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना या दोन योजनांपैकी कोणत्याही एका योजनेची निवड करावी लागणार आहे. तर हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.